हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि रविवार असल्यामुळे आज मला सुट्टी आहे, तर त्यामुळं म्हटलं की तर मी गेल्या रविवारी न देवाला गेले होते, म्हणजेच अक्कलकोटला, तुळजापूरला, नंतर आणखी येडाईला गेले होते. तर तिथून मी काय काय आणलेलं आहे, म्हणजेच काय काय शॉपिंग केलेली आहे, स्पेशली अक्कलकोटमधून मी काय काय घेतलेलं आहे, तर ते ते या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आठ दिवसामध्ये मला वेळ भेटला नाही, तर त्यामुळं हा ब्लॉग यायला थोडासा लेट झाला. आपण सगळेच जण कुठेही फिरायला गेलो तर तिथली कुठलं कोणती तरी वस्तू घेऊन येतोच, कारण की त्या म्हणजे ती वस्तू घेण्या घेऊन येण्यामागचं कारण असं असतं की त्या आपण तिथं गेलो त्याची एक त्या जागेची ती वस्तू बघितल्यानंतर त्या जागेची आठवण होते, आठवण म्हणून आणखीन. तर मी थोडीफार शॉपिंग केलेली आहे आणि जे जे मला महत्त्वाचं म्हणजे मला उप लागणार होतं, जे जे माझ्याकडं वस्तू नव्हत्या तर ती मी आणलेल्या आहेत. आणि त्या कोणत्या कोणत्या आहेत तर चला तर मग तुम्हाला मी दाखवते. तर सगळ्यात अगोदर हा म्हणजे इथं पण भेटत होता मार्केटला, पण मग मी जात नव्हते आणि गेले तरी पण माझ्याला नाही जास्त, तर गेले तर तेवढं काही लक्षात राहत नव्हतं, दुसऱ्याच गोष्टी घेऊन येत होते. आणि त्यामुळे मी एक पेला आणलेला आहे. तर हा पेला मी अक्कलकोटवरून घेतलेला आहे, तर स्पेशली स्वामींसाठी. तर हे असं आहे, थोडासा कलर याचा, तर तर असा हा पेला आहे छोटा, म्हणजे प्रत्येक आपल्या इथं पण भांड्याच्या दुकानामध्ये दुकानामध्ये भेटतो, पण मला जाण जाणं झालं नाही. आणि त्याचबरोबर म्हणजे तिथं मी गेले होते आणि आम्हाला पेला दिसला, तर त्यामुळं मी तिथून आणलेला आहे पेला. मार्केटमध्ये सहसा जात होते पण माझ्या लक्षात पण राहत नव्हतं आणि माझ्याकडं ऑलरेडी एक पितळेचा पेला आहे, तर त्याच्यामुळं काही लक्षात राहत नव्हतं. तर हा पेला मला खूप दिवसांनी घ्यायचा होता. तर बघा हा छोटासा पेला किती छान आहे. तर हा मला <clears throat> तर याची प्राईस त्यांनी मला चारशे का हो ह्याच्यावर लिहिले साडेचारशेच्या आसपास सांगितली होती, पण मी हा दोनशे रुपयाला आणलेला आहे बार्गनिंग करून. म्हणजे प्रत्येक देवाच्या ठिकाणी आपण गेलो की तिथं महाग तर आपल्याला भेटणारच, तर तिथं आपल्याला बार्गनिंग करावी बार्गनिंग केल्याच्यानंतर थोडीफार बार्गनिंग करावी लागते आणि बार्गनिंग केल्याच्यानंतर ते देतात व्यवस्थित. तर स्टार्टिंगला कुठल्याही वस्तूची तिथं जास्तच किंमत सांगतात. तर खूप छान आणि छोटासा पेला मला खूप दिवसांनी घ्यायचा होता, तर हा एक घेऊन आलेली आहे मी.
तर हे हा पेला दोनशेच्या मानानं म्हणजे मी नंतर आणखी येळाईच्या जेव्हा मंदिरामध्ये गेले तर तिथं हा पेला अडी दीडशेच रुपयाला, मी तिथं प्राईज विचारली होती तर दीडशे रुपये म्हणले होते. तर दीडशे रुपये असण्यामागचं कारण म्हणजे क्वालिटी असते. म्हणजे हा पेला जो आहे तर याची याची क्वालिटी खूप छान आहे आणि जड पण आहे आणि याची पण क्वालिटी बरी आहे, तर त्यामुळं प्राईज कमी जास्त होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला म्हणजे श्रावण महिन्यामध्ये म्हणा, आता महाशिवरात्र येणार आहे तर त्यासाठी मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट भेटली. म्हणजे म्हणजे मी असं ठरवून गेले नव्हती की मला ह्या ह्या गोष्टी आणायच्यात म्हणून, पण त्यासमोर दिसल्या की मी घेतल्या पटकन. तर सगळ्यात अगोदर मला सगळ्यात म्हणजे एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती वाटली ती म्हणजे ही गळती. तर बघा किती छान आहे ही गळती. तर ही छोटीशी अशी गळती मला <clears throat> त्यांनी चारशे रुपये प्राईस सांगितली होती याची. तर चारशे रुपये म्हणजे तर ही पण मी ही मी तुळजापूरहून घेतलेली आहे. तर तिथं जे दुकान असतात तर भरपूर जणांना माहिती पण असेल की तिथं जे दुकान आहेत बाहेर पूजेचे ते तर तिथं भेटून जाते. तर इथं तिथं भरपूर अशा गळती होत्या. तर मला ही गळती आवडली म्हणजे छोटीशी, आणि महादेव पण माझ्याकडे छोटाच असल्यामुळं मी पण आणि ही घरी जी आपल्याला घरच्या पूजेसाठी ही गळती छान आहे छोटीशी, तर ही मला मी बार्गनिंग करून ही पण मी दोनशेच रुपयाला आणलेली आहे. तर ही पण छान आहे, म्हणजे मस्त आहे. म्हणजे मला एवढं माझ्या लक्षात नव्हतं की मला गळती आणायची किंवा पेला आणायचा. मला ज्या ज्या गोष्टी माझ्यासमोर दिसल्या त्या त्या गोष्टी मी आणलेल्या आहेत आणि त्या मला उपयोगाला म्हणजे मला त्या लागणारच होत्या, तर त्यामुळं मी आणलेल्या आहेत. तर बघा ही पण किती छान आहे छोटीशी गळती. कारण की श्रावण महिन्यामध्ये माझ्याकडं अगोदरचे तुम्ही व्हिडिओ पाहिलेच असतील तर माझ्याकडं नव्हते, गळती नव्हती, तर त्यामुळं मी आणलेली आहे. आणि आता महाशिवरात्र पण येणार आहे तर त्यासाठी पण मला लागणारच आहे, म्हणजे ही प्रत्येक वेळी लागणारच आहे मला. तर बघा अशी ही गळती आहे. तर दोनशेच्या मानानं चांगली आहे, म्हणजे क्वालिटी पण छान आहे. त्यानंतर मग मी हे युनिट आणलेले आहे अक्कलकोटवरून. ती गळती मी तुळजापूरहून घेतलेली आहे आणि जो पेला जो आहे तो पण मी अक्कलकोटवरून घेतलेला आहे. सहसा मी जास्त खरेदी अक्कलकोटवरूनच केलेली आहे. तर हे युनिट आणलेलं आहे मी स्वामींच्या, हे जपाचं युनिट एक आणलेलं आहे.
तर बघा, तर याच्यामध्ये एकवीस मंत्र आहेत, एकवीस मंत्राचं हे युनिट आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जे मंत्र लावायचं आहे म्हणजे ज्या त्या वारी आपण त्या त्या देवाचा मंत्र पण लावू शकतो किंवा आपल्याला श्री स्वामी समर्थ नामाचा जरी जप आपल्या घरामध्ये लावायचा असला तरी लावू शकतात. तर मी हे श्री स्वामी समर्थ <clears throat> नामाच्या जपसाठीच हा युनिट घेतलेला आहे. मला खूप दिवसांनी घ्यायचा होता आणि तर हे युनिट एक आणलेलं आहे. याची प्राईज मला स्टार्टिंगला किती सांगितली होती ती माझ्या लक्षात नाही आता, पण हे मी एकशे नव्वदला आणलेलं आहे. मार्केटमध्ये इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानामध्ये विचारलं होतं तर ते म्हणले होते की अडीचशे रुपये, दोनशे सत्तर तर घेईल तसे होते. तर त्या मानाने ही मला चांगली भेटलेलं आहे युनिट. आणि मी हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मी अक्कलकोटवरून घेतलेलं आहे. तर बऱ्याच गोष्टी मी अक्कलकोटवरून घेत आणि त्याचबरोबर ही पण पाठी, ही स्वामी समर्थ नामाची एक पाटी घेतली. तुम्हाला उलटं दिसत असेल फ्रंट कॅमेरा असल्यामुळं. तर ही श्री स्वामी समर्थ नामाची एक पाटी घेतलेली आहे. तर ही पाटी मला थोडीफार महाग लागली असं वाटलं, पण फिक्स रेट होता ह्याचा, याच्यामध्ये काही कमी त्यांनी केलेलं नाही. तर ही शंभर रुपयाला एक पाटी भेटलेली आहे मला. तर ही आपण दरवाजाला किंवा घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्यावर लावू शकतो किंवा आपल्या देवघरावर पण लावू शकतो श्री स्वामी समर्थ म्हणून. तर अशी मी एक पाटी आणलेली, पण कुठं लावायची ते आणखी मी ठरवलेलं नाही. तर जेव्हा पण मी ही पाटी लावेल तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि त्यानंतर मग आता मी स्वामींचे अकरा गुरुवारचं व्रत करायला सुरुवात केलेली आहे. दोन गुरुवार माझे झालेले आहेत. तर त्यासाठी मला प्रत्येक वेळी तारक मंत्र मोबाईलमध्ये, एक वेळेस तर मला मोबाईलमध्ये तारक मंत्र वाचायला लागला, तर त्यामुळं थोडासा प्रॉब्लेम व्हायला होता. तर त्यामुळं मी हे एक असा तारक मंत्राची ही प्रिंट आणलेली आहे तिथूनच अक्कलकोटवरून. तर ही प्रिंट मला बघा चाळीस रुपयाला भेटलेली आहे. तर ही एक तर प्रत्येक म्हणजे स्वामींचं जे जे आरत्या असतात सकाळच्या संध्याकाळच्या पूर्ण म्हणजे केंद्रामध्ये तुम्ही जर गेला असाल तर हे सहसा आपल्याला देतात ही अशा प्रिंट <clears throat> आरतीची, नंतर तारक मंत्राची, जे कालभैरव मंत्राची, म्हणजे प्रत्येक मंत्राची अशी प्रिंट असते केंद्रामध्ये. तर तशीच प्रिंट आहे ही. आणि आपल्या ह्याला अडकवायला सुद्धा आहे. आपल्या घरामध्ये कुठं जर जागा असेल तर आपण असं अडकू पण शकता आणि अडकून आपण ते त्याचं वाचन दररोज एक वेळा केलं तरी चालतं. तर त्याच्यासाठी मी आणलेली आहे. म्हणजे डोळ्यासमोर राहिले की माणूस वाचतंच, तर त्यासाठी हे मी एक प्रिंट घेतलेली आहे. तर तर खूप साऱ्या गोष्टी होत्या अक्कलकोटला. तर जे पण गेले असतील तर त्यांना माहितीच असेल की किती स्वामींसाठी काय काय घेण्यासारखं असतं. आणि काय मला तर असं वाटत होतं की काय घेऊ आणि काय नाही, पण मी मला जे लागतं म्हणजे जे मला महत्त्वाचं सध्याला मला ते उपयोगाला येणार आहे आणि मला त्याची आवश्यकता आहे तर तेच घेतलेलं आहे मी. आणि मला स्वामींची माळ घ्यायची होती, ती म्हणजे इथं मार्केटमध्ये मला भेटलेली नाही. मी खूप वेळा बघितली आणि स्वामींचा बघितली पण भेटली नाही, तर त्यामुळं मला तिथं मी विचारली पण तिथं नाही म्हणली ती सध्याला अवेलेबल. दोन तीन स्टॉलवर विचारली पण नाही भेटली मला ती. तर जाऊ द्या, नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल तेव्हा आणल मी. मग देवासाठी मी एवढंच आणलेलं आहे. आणि त्यानंतर मग ही बांगड्या मी आईसाठी आणल्या होत्या. तर ह्या बांगड्या मी अक्कलकोटवरूनच आईंसाठी घेतल्या होत्या. त्यानंतर मग त्यांच्यासाठी मी हे किचन त्यांच्या नावाचं, तर हे तुम्हाला उलटं दिसेल, आता व्यवस्थित दिसेल. तर असं किचन आणलेलं आहे त्यांच्यासाठी. आणि हे ब्रेसलेट एक आणलं होतं काळ्या दोऱ्याचं, पण हाताला व्यवस्थित बसेना, म्हणजे छोटं होईल आणि खूप गच्च होईल, तर त्यामुळे ते तसंच राहिलं. जाऊ द्या पण. तर अशी मी छोटीशी खरेदी केलेली आहे, म्हणजे थोडीफार मला जे लागतं तेच मी आणलेलं आहे. आणि अशी छोटीशी मी शॉपिंग केली होती, तर ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, नंतर तुम्हाला मी ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्याच्यामध्ये काय आवडलं काय नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.